सो हे गाईज, आता आपण चाललो आहोत शालिमारपासनं नाशिक रोडला. तर चला, मी तुम्हाला आहे ना याचे दुकानं दाखवते शालिमारचे. चला बघूया. Hey guys, welcome back to my new blog. तर हे बघा, आम्ही चाललो आहोत शालिमार नाशिक रोड. बघा दुकानं बघा, सगळे फोन बिन होलसेल सगळे दुकान आहे. चष्म्याचं दुकान आहे, डार्क आहे, टीन वर्क आहे. हे बाई, इथं किती कचरा आहे, कचराच कचरा आहे नुसता. बघा, नुसता कचराच कचरा आहे. इकडं गंजमाळ पोलीस स्टेशन आहे. बघा, लाइटिंगचे दुकान आहे. हम्म एकदम फेमस दुकान आहे, खूप भारी. देवच नाव आहे. हे पण एक भारी रेस्टॉरंट आहे. इकडं सगळ्या झोपडपट्ट्या राहतात. सीट, गाडीचे सीटचे कवर आहे. ह्या बघ, कपाट बिपाट, आरसे वगैरे बघा, किती भारी. कचरा. आत्ताशी घंटा गाडी येते इकडं. आम्ही दोनशे दोन गाडीमधनं चाललो आहे नाशिक रोडला, कारण की आम्हाला जायचं आहे मुंबईला.
इथं कावेरी हॉटेल आहे, भारी आहे बरं का. या इथं जेवायला सगळं भेटतं. तो मंदिर आलंय, दिसलं का मंदिर? इथं अजून बांधकामच चालू आहे. द्वारकेश्वर राजा. आपण द्वारक्याला आलोय. द्वार या बघ ट्रॉफिक, द्वारकेचे ट्रॉफिक बघा, खूप ट्रॉफिक राहते इथं, काहीच नाही, त्याच्यापेक्षा जास्त राहते.
ट्रॉफिक दाखव, ट्रॉफिक.
हे बा लाल परी पण चालली. हे बा रिक्षावाले बघा कसे थांबले पॅसेंजर न्यायला. इकडं फालुदा आईस्क्रीम आहे बरोबर. द्वारका आला बघा, इथं भत्ता बित्ता भेटतो बघा. थांबला द्वारकाचा स्टॉप.
पौर्णिमा बस स्टॉप पर्यंत घे, सगळं पौर्णिमा सिग्नल पर्यंत.
हम्म हा. ही बघा पॅसेंजर बस, स्लीपर बस, ही पण स्लीपर बस आहे. खूप भारी वाटतं बरं का त्या स्लीपर बस मध्ये. आम्ही लग्नाला जायला होतो तेव्हा बसेल होतो, एकदा दोनदाच बसेल. इकडं देवीचं मंदिर आहे. हा.